श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शारदीय नवरात्र जी आहे तर ती सध्या सुरू आहे आणि आता नवरात्रीचे काही थोडेच दिवस जे आहेत तर ते शिल्लक आहेत. अजूनही जर आपण कुलदेवीची सेवा केली नसेल तर काही कुलदेवीच्या ज्या सेवा आहेत तर त्या आपल्याला आवर्जून करायच्या आहेत, ज्यामुळे कुलदेवीची कृपा आपल्याला प्राप्त होईल, तिचा आशीर्वाद आपल्याला मिळेल. आणि कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचे रक्षण करत असते. ज्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये कधीही कशाचीही कमी पडत नाही. आणि नवरात्रीचा जो काळ आहे तर तो शक्तीच्या उपासनेचा काळ मानला जातो. नवरात्रीमध्ये ब्रह्मांडातील सर्व ग्रह एकत्र येऊन सक्रिय होतात आणि त्यांच्या दुष्परिणामापासून रक्षण होण्यासाठी आदिशक्तीची पूजा केली जाते. आदिशक्ती ही दुःखाचा नाश करणारी देवी आहे. देवीच्या 9 शक्ती जागृत होऊन नवग्रहांना आमंत्रित करतात आणि देवीच्या 9 शक्ती जागृत करण्यासाठी आपण 9 दिवस 9 देवीची जी रूपे आहेत तर त्यांची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे नवरात्रीमध्ये कुलदेवीची सेवा करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता कुलदेवीची कोणती सेवा करावी तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण 3 ते 4 कुलदेवीच्या सेवा पाहणार आहोत. तर यापैकी कोणतीही एक किंवा सर्वच्या सर्व सेवा आपण करू शकतो. तर या कुलदेवीच्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत तर हे आपण पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरायची आहे. कुलदेवीच्या मूळस्थानी जाऊन तुम्ही ही ओटी भरू शकता. जर कुलदेवीच्या मूळस्थानी जाणे तुम्हाला शक्य नसेल तर घरच्या घरी कुलदेवीच्या मूर्तीसमोर, कुलदेवीच्या टाकासमोर किंवा आपण जो घट बसवलेला आहे तर त्याच्याजवळ आपण ही जी ओटी आहे तर ती भरू शकतो. आता ही जी ओटी आहे तर ती कशाने भरायची तर यासाठी आपल्याला साडी घ्यायची आहे, खण, नारळ, त्यावरती गहू किंवा तांदूळ, त्यानंतर आपल्याला खोबऱ्याची वाटी, हळकुंड, सुपारी, खारीक, त्याचप्रमाणे वेलची, तर असं साहित्य घ्यायचं आहे. यासोबत आपल्याला शृंगाराचं साहित्यसुद्धा घ्यायचं आहे. गजरा किंवा वेणी घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 16 शृंगारापैकी एक साहित्य जसं की हळदी कुंकवाचा करंडा घ्या किंवा काचेच्या हिरव्या बांगड्या, नेलपेंट, मेहंदी किंवा छोटंसं मंगळसूत्र, जोडवी, नथ, बिंदी, जे 16 शृंगाराचं साहित्य आहे त्यापैकी एक साहित्य घ्यायचं आहे. याचप्रमाणे आपल्याला यथाशक्ती दक्षिणा ठेवायची आहे. 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये, 101 रुपया, तुमची जी इच्छा आहे तर त्यानुसार आपण दक्षिणा जी आहे तर ती ठेवू शकतो. यानंतर आपल्याला आवर्जून तांबूल जे आहे तर ते सुद्धा या ओटीमध्ये ठेवायचं आहे.
तर अशा प्रकारे या साहित्याचा वापर करून आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता ही ओटी आपण नक्की कशी भरावी, कशा प्रकारे ती ओटी तयार करावी, तर याची माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो तुम्ही पाहू शकता की नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी कशी भरावी. परंतु लक्षात घ्या, ज्या स्त्रिया गरोदर आहेत किंवा ज्यांना मासिक धर्म आहे तर अशा स्त्रियांनी मात्र चुकूनही कुलदेवीची ओटी भरू नये. तर ही झाली एक सेवा की आपल्याला नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता दुसरं काय करायचं आहे तर आपल्याला कुलदेवीला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन म्हणजे काय, तर आपल्याला कुंकवाचा अभिषेक करायचा आहे, कुंकू अर्पण करायचं आहे. यासाठी आपल्याला कोरडं कुंकू जे आहे तर ते घ्यायचं आहे. आता आपण कुलदेवीचा टाक असेल किंवा आपली जी मूर्ती आहे तर ती घटी बसवलेली असते, त्यामुळे तिला आपल्याला हलवायचं नाही. तर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे किंवा तुम्ही श्रीयंत्र जर असेल तर ते हलवू शकता आणि याला आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना आपल्याला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या कुलदेवीचा सुद्धा जप करू शकता. नवार्णव मंत्र जो आहे एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे. तर या मंत्रामुळे काय होतं तर 9 शक्ती ज्या आहेत तर त्या जागृत होतात, आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो. नवार्णव मंत्राचे जे ब्रह्मा, विष्णू, महेश तर हे 3 देव, तर महाकाली, महालक्ष्मी व महालक्ष्मी तर ह्या 3 देवी आहेत. तर अशा प्रकारे नवार्णव मंत्र जो आहे तर तो अतिशय प्रभावी आहे. तर हा मंत्र म्हणत आपण कुंकुमार्चन करू शकतो. तर तुम्ही नवरात्रीचे जे काही दिवस राहिलेले आहेत अजूनही कुंकुमार्चन केलं नसेल तर उरलेल्या सर्व दिवसात तुम्ही दररोज हे कुंकुमार्चन करू शकता. आता हा मंत्र तुम्ही 10 मिनिटे म्हणू शकता, म्हणजे 10 मिनिटे हा मंत्र म्हणत कुंकुमार्चन करू शकता. एवढा वेळ नसेल तर 108 वेळेला तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि कुंकुमार्चन करायचं आहे, किंवा तुम्ही 11 वेळेला 21 वेळेला हा मंत्र म्हणून कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन जेव्हा आपण करतो तर देवी जे काही शक्ती तत्व आहे तर ते त्या कुंकवामध्ये येतं आणि आपण हे जर कुंकू कपाळावरती लावलं तर आपलं कुलदेवी जे आहे तर ते रक्षण करत असते. म्हणून आपल्याला कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. कुंकुमार्चन केलेलं कुंकू एका डबीत भरून ठेवायचं आहे आणि दररोज आपण हे लावू शकतो किंवा पुन्हा कुंकुमार्चन करण्यासाठी आपण हे वापरू शकतो. फक्त आपल्याला कोणत्याही पूजेमध्ये या कुंकवाचा वापर करायचा नाही. तर कुंकुमार्चनची जी सेवा आहे तर ही सुद्धा अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे जरी आपल्याला काही जमलं नाही तरी नवरात्रीमध्ये कुलदेवीला कुंकुमार्चन नक्की करावं आणि कुलदेवीची ओटीसुद्धा भरावी. आता कुंकुमार्चन जे आहे तर ते आपल्याला जरी दररोज शक्य नसेल तरी तुम्ही अष्टमी तिथी असेल, नवमी तिथी असेल किंवा सप्तमी तिथीला सुद्धा करू शकता. त्याचप्रमाणे कुलदेवीची ओटी जी आहे तर ती अष्टमीला भरली जाते. अष्टमीला शक्य नसेल तर तुम्ही ती नवमी तिथीला सुद्धा भरू शकता. तर या झाल्या 2 सेवा. यानंतर आपण कुलदेवीला करू शकतो ते म्हणजे अक्षतार्चन. यासाठी आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ तुटके फुटके नसावेत तर अखंड असावेत आणि आपल्याला सुपारीलाच ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो तर त्याचप्रमाणे आपल्याला पायापासून डोक्यापर्यंत म्हणजे सुपारीच्या खालून वरपर्यंत अक्षता म्हणजे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. आता जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो किंवा अक्षतार्चन करतो तर आपल्या उजव्या हाताचं जे मधलं बोट आहे ते, करंगळी शेजारचं जे अनामिका आहे ते आणि अंगठा, तर या 3 बोटांचाच वापर करायचा आहे. या 3 बोटामध्ये आपल्याला थोडं थोडं कुंकू किंवा थोड्या थोड्या अक्षता घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला कुलदेवीला म्हणजे सुपारीला अर्पण करायच्या आहेत. अक्षता अर्चन करताना सुद्धा आपण संकल्पसुद्धा करू शकतो. एखाद्या ठराविक जर इच्छेसाठी तुम्हाला हे अक्षता अर्चन करायचं असेल तर तुम्ही संकल्पसुद्धा करू शकता. याचा सुद्धा माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे की अक्षता अर्चन आपण कसं करू शकतो. यापैकी जर आपल्याला काहीच शक्य झालं नाही, कुलदेवीची ओटी भरणंसुद्धा शक्य नसेल, शक्यतो नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी ही भरावीच, परंतु काही कारणाने जर शक्य झालं नाही, कुंकुमार्चन करायला सुद्धा वेळ नाही, तर मग काय करायचं आहे, 2 विड्याची पाने घ्या. पाने घेताना ती देठासह अखंड असावी, तुटलेली किंवा छिद्र पडलेली पाने, खराब झालेली पाने घ्यायची नाहीत. ही 2 विड्याची पाने घ्यायची आहेत आणि आपल्याला 7 किंवा 11 लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा फूल असलेल्या लवंगा असाव्यात. आपल्याला आपल्या देवघरासमोर आसन घेऊन बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला ह्या 2 विड्याच्या पानावरती 7 किंवा 11 ज्या लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या आपल्याला ठेवायच्या आहेत आणि हा विडा जो आहे तर तो आपल्याला कुलदेवीसमोर ठेवायचा आहे. म्हणजे आपल्याला कुलदेवीला हा विडा जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होतात, पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या कमी होतात आणि अगदी प्रत्येकाला जमेल असा हा उपाय आहे. अशी ही कुलदेवीची सेवा आहे की तुम्ही विड्याच्या पानावरती लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवून कुलदेवीला अर्पण करू शकता. यासाठी आपल्याला जास्त वेळ किंवा जास्त कष्ट घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. त्यामुळे असा विडा नक्कीच तुम्ही या नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीला अर्पण करू शकता.
आणि दसऱ्याच्या दिवशी हा जो विडा आपण ठेवलेला आहे तर विड्याची पाने आपल्याला विसर्जित करायची आहेत आणि लवंगा ज्या आहेत तर त्या लाल कपड्यामध्ये बांधून आपण तिजोरीमध्ये किंवा जेथे पैसे ठेवतो तर त्या ठिकाणी ठेवू शकतो.